श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, आषाढी एकादशी बुधवारी म्हणजे सतरा जुलैला आहे. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्यावर माता रुक्मिणी आणि भगवान विठ्ठलाचा अखंड आशीर्वाद राहावा हीच मी विठूचरणी प्रार्थना करते. बघा मंडळी, आषाढी एकादशीला असं विशेष महत्त्व आहे. असं म्हणतात की आपण जर वर्षातील चोवीस एकादशी नाही केलं तरी चालेल, पण आषाढी एकादशीचं व्रत करणं आपल्याला खूप गरजेचं आहे. आपण जर चोवीस एकादशी नाही केलं आणि फक्त आषाढी एकादशीचं व्रत केलं तर आपल्याला चोवीस एकादशी केल्याचं पुण्य भेटत असतं. असंच या दिवशी आपल्याला काही खास उपाय करायचे आहे. त्यासोबतच चुकूनही ही गोष्ट करायची नाही. जर तुम्ही ही गोष्ट केली तर तुम तुमचं तर फार नुकसान तर होणार आहे, पण घरात सुख शांती समृद्धी सुद्धा घरातून निघून जाईल. मग आपण म्हणतो की मी आषाढी एकादशीच्या दिवशी उपवास केला, पण उपवास तर करतात, पण काही छोट्या छोट्या चुका असतात की त्या चुका तुम्ही करत असतात. त्यामुळं आपल्या ज्या इच्छा आहेत किंवा ज्या आपल्या समस्या आहेत त्या समस्यातून तर आपल्या सुटका होत नाही, पण ज्या इच्छा आहेत त्या इच्छासुद्धा पूर्ण होत नसतात. आता ती चूक कोणती आपण ते बघू, पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. बघा मंडळी, आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. या दिवशी भगवान आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी. विविध ठिकाणी एकादशी दशीला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. या दिवशी सर्व भक्त श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करतात. देवांकडून सुख शांती आणि समृद्धीचा आशीर्वाद मिळावा यासाठी ही मोठी पूजा केली जाते. अशीच आषाढी एकादशी या यावर्षी सतरा जुलैला आलेली आहे. आपल्या घरामध्ये अनेक आपले आजी आजोबा काका काकू दर महिन्याला जी दर प पंधरा दिवसाला एकादशी येते ते एकादशीचा उपवास व्रत करत असतात अगदी मनोभावे. असंच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी अगदी मनोभावे हे व्रत करायचं आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी घरात प्रत्येक व्यक्तीचा उपवास असतो. एक पवित्र व्रत असल्याचं मानलं जातं. आषाढी एकादशीला आध्यात्मिक आणि धार्मिक खूप महत्त्व आहे. सुखी आयुष्यासाठी या दिवशी कडक उपवास केला जातो आणि देवाची मनोभावे आराधना केली जाते. आषाढी एकादशीला काही गोष्टी आहेत त्या चुकूनही आपल्या हातातून घडू देऊ नका, नाहीतर याचे परिणाम आपल्याला फार भोगावे लागणार आहे. आपल्या घरातून सुख शांती समृद्धी जाईल, आर्थिक हानी होईल, जे तुमच्याकडे पैसा असेल तो पैसा सुद्धा तुमच्याकडे राहणार नाही. आता तुळशीची पानं बघा, अनेक जणांना सवय असते की आज अरे आज एकादशी आहे, आपण आज तुळशीपत्र किंवा मंजिरी तोडायचं आणि ते भगवान विष्णूंना किंवा बालगोपालाला अर्पण करायचं. पण हे चुकीचं आहे, कारण आषाढी एकादशीच्या दिवशीच किंवा ज्याही पंधरा दिवशीच्या एकादशी येतात त्या दिवशी एकादशीच्या दिवशी जी तुळशी माता आहे तिचं व्रत असतं आणि ते व्रत निरंकार असतं. त्या दिवशी आपण तिला पाणीसुद्धा अर्पण करू शकत नाही. ती भगवान विष्णूंसाठी अगदी निरंकार व्रत धरत असते.
निर्जली एक निर्जली व्रत धरत असते. त्यामुळे या दिवशी चुकूनही आपल्याला तुळशीच्या पानांना किंवा तुळशीच्या झाडालाच स्पर्श करायचा नाही. असं जर केलं तर माता जी तुळशी आहे ती आपल्यावर प्रसन्न तर होणार नाही, पण आपल्या ज्याही इच्छा आहेत, मनोकामना आहेत त्यासुद्धा लवकरात लवकर पूर्ण होणार नाही. यासोबतच या दिवशी तुळशी देवी जी स-, जी श्रीहरींसाठी उपवास करते त्यामुळे पूजेसाठी त्या दिवशी तिला तुळशीची पानं चुकूनही तोडू नका, तिला हात लावू नका. जी पानं तोडायची आहे ती आदल्या दिवशी तुम्ही तोडू शकतात. तसंच आता बघा, अनेकांना वाटतं की उद्या एकादशी आहे, आज आपण खिचडी, मांसाहार, मद्यपान जे आहे ते करायचं, पण नाही. जे उद्याचा तुम्ही उपवास करणार आहात ते दशमीच्या दिवशी म्हणजे, अ, एकादशीच्या आदल्या दिवशी तुम्हाला काही नियमसुद्धा पाळायचे आहे. या दिवशी तामसी अन्न खायचं नाही. आता तामसी अन्न म्हणजे कोणतं? लसूण, कांदा, मांसाहार आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे भात, खिचडी हे सुद्धा तामसी अन्न आहे. हे जर खाल्ले त्याचा परिणाम आपल्या शरीरावर, शरीरावर तर होतोच, पण वैज्ञानिक याने आपलं जे अपचन आहे ते जास्त होतं आणि उपवास असल्याच्या दुसऱ्या दिवशी आपण सहसा जास्त काही खात नाही, त्यामुळं आपली ॲसिडिटी वाढते, आपल्याला अनेक त्रास होतात. त्यामुळं या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी आपल्याला चुकूनही करायच्या नाही. चुकूनही आषाढी एकादशीच्या दिवशी किंवा एकादशीच्या दिवशी चुकूनही आपल्याला तामसी अन्न, तेलकट, मांस हे चुकूनही आहार खायचे नाही. या सु-, यामुळे सुद्धा आरोग्यासह तुमच्या खिशावर सुद्धा वाईट परिणाम पडतो. आपण आजारी पडले की आपल्याला जेही पैसे आहेत ते दवाखान्यामध्ये, हॉस्पिटलमध्ये खर्च करावेच लागतात. त्यानंतर ज्या व्यक्तीचा उपवास आहे त्यांनी उपवासाच्या पदार्थामध्ये तांदळाचे सेवन चुकूनही करू नका. काही व्यक्ती तांदळाच्या पापड्या किंवा तांदळाची पेज खातात, मात्र आषाढी एकादशीला चुकूनही तांदूळ चालत नाही. आता तांदूळ का चालत नाही बघा, तांदूळ हा चंद्राचं प्रतीक आहे आणि जर तुम्ही त्या दिवशी तांदूळ खात असाल तर तुमचा जो चंद्रग्रह आहे तो चंद्रग्रह आपला जो कमजोर होतो आणि चुकूनही आपले ज्याही, अ, मनोकामना असतात किंवा आपली जीही, अ, प्रगती होणार आहे ती प्रगती चुकूनही आपला चंद्रदेव करत नाही. त्यामुळे एकादशीच्या दिवशी भात सेवन करत नाही. असंच आपल्याला या दिवशी अतिशय महत्त्वाचा, अतिशय सोपा उपाय करायचा आहे. तो उपाय कोणता बघा, सकाळी उठल्यानंतर स्नान झाल्यानंतर आपल्याला, अ, तुमच्याकडे बालगोपाल असणार आहे, विष्णू असणार आहे, त्यांना अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर देवाची मनोभावे पूजा करायची आहे. त्यासोबतच आषाढी एकादशीच्या दिवशी सतत सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण झोपेपर्यंत देवाचं नामस्मरण आपल्या तोंडात चालू ठेवायचं आहे. याने सुद्धा तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी येईल आणि अखंड असं सौभाग्य तुम्हाला ला-, लाभणार आहे. बघा, अतिशय साधे सोपे उपाय आहे, निश्चित करायचे. वर्षातून एकदाच ही एकादशी येते. तुम्ही दशमी आणि एकादशी ह्या दोन दिवस पाळायचे आहे. तामसी अन्न खायचं नाही, तांदूळाचं चुकूनही सेवन करायचं नाही. तांदळाचं सेवन केलं तर आपला चंद्रग्रह जो आहे तो, अ, बळकट राहत नाही आणि आपल्या ज्याही इच्छा आहेत किंवा आपली जी प्रगती आहे ती शंभर टक्के प्रगती खुंटते. त्यामुळं हा तांदूळ आपल्याला सेवन करायचा नाही. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.